हा हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे कार्तिकी एकादशी आणि तुळशीचं लग्न. मी तुम्हाला तुळशीचा अभंग बोलून दाखवते. अभंगाचं नाव आहे तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मी तुम्हाला आता बोलून दाखवते. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप. तुळस ग बाई नको फिरू राणी वाणी, तुळस ग बाई नको फिरू राणी वाणी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप. तुळस ग बाई तू तर जन्माची कुंवारी, तुळस ग बाई तू तर जन्माची कुंवारी, चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी, चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, त्याच्या अंगणात गोविंद जावाई, त्याच्या अंगणात गोविंद जावाई. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप.
त्याबद्दल अजून एकदा.
तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती, तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप. तुळस ग बाई तू तर वाळून झाली कोळ, तुळस ग बाई तू तर वाळून झाली कोळ, तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ, तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप. रुक्मिणीला चोळी सत्यभामेला दुरावा, रुक्मिणीला चोळी सत्यभामेला चूर दुरावा, तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा, तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगविलं रोप.